राम राम. अभीज होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. दोन हजार पंचवीसमधील पितृपक्षात तब्बल एकशे बावीस वर्षांनी असा योग येत आहे की पितृपक्षाच्या सुरुवातीला व समाप्तीला म्हणजेच सर्व पितृ अमावस्याला दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला ग्रहण आहे. या आधीचं ग्रहण सात सप्टेंबर दोन हजार पंचवीसला होऊन गेले, ते भारतात सगळीकडे दिसले. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व पितृ अमावस्याला खंडग्रास सूर्यग्रहण आहे, तर हे ग्रहण भारतात दिसणार आहे का, याचे नियम पाळावे का आणि हे ग्रहण कुठे दिसेल, गर्भवती स्त्रियांसह सर्वांनी नियम पाळावे का, हे सगळं पाहणार आहोत. तर हे ग्रहण ऑस्ट्रेलियाच्या दक्षिण प्रदेश, न्यूझीलंड, अंटार्क्टिका, अटलांटिक आणि प्रशांत महासागरमध्ये दिसणार आहे. तर हे ग्रहण भारतातून दिसणार नाहीये. जे ग्रहण भारतात दिसत नाही त्याचे नियम वेध पाळण्याची आवश्यकता नसते. हे नियम गर्भवतीसह सर्वांसाठी आहे, कुठलीही मनात शंका ठेवू नका. त्यामुळे हे ग्रहण भारतातून न दिसणारी असल्याने ग्रहणाचे वेदादी कोणतेही नियम पाळू नये तथा त्या दिवशी सर्व पितृ अमावस्या आहे, श्राद्ध केलेलं चालेल, श्राद्ध तर्पण केलेलं चालेल. यासोबत दुसऱ्या दिवसापासून शारदीय नवरात्र सुरू होत आहे. हे ग्रहण आंशिक सूर्यग्रहण आहे, तसेच ते रात्रीच्या वेळी होत असल्याने भारतात दिसणार नाहीये. त्यामुळे कोणीही कुठलेही नियम पाळू नये. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.